मध्ये भावांनो, सल्ला की आपली सायकल आहे जी तीन देश फिरून आलेली आहे आणि मी एक शेतकरी पुत्र आहे. 40 सेकंद व्हिडिओ बघून जाऊ, तुम्हाला सांगायचं मला काय ते समजायला. आता आपली राईड लवकर चालू होणार नाही. मी तीन देश फिरून चालला, मी माझ्या घरी आलतो. तर ही माझं घर आहे. मी एकदम शेतकरी पुत्र माणूस आहे. फक्त तुम्ही व्हिडिओ बघून जावा. आपण आतापर्यंत इंडिया, नेपाळ, भूटान हे तीन देश तर फिरून आलो, बरोबर का नाही? पण आता त्या सहित आपण मी घरी येऊन एक महिना झाला कंप्लीट. तर माझी राईड आता नेक्स्ट चालू होती लवकरच. 15 दिवसाचा टाइम फक्त राहिला. फक्त किती? 15 दिवसाचा. 15 दिवसाच्या आतमध्ये आपण इथून निघणार नाही. मला सायकल पॅकिंग करायची आहे. पण हां, आपली हिथनं सायकल जाणार नाही दिल्लीला लोड होऊन आणि आपण नंतर ना ट्रेनमध्ये बसून जाणार नाही दिल्लीमध्ये आणि दिल्लीतनं आपली राईड चालू होणार नाही पुढं. तर ही कुठली राईड होणार नाही तुम्हाला मी सांगतो. एकदम खतरनाक डेझर्ट एरिया, पूर्णपणे वाळवंट असणार आहे. तिथं 200-200 किलोमीटरपर्यंत माणूस दिसणार नाही. नाही तिथं काही कुठल्या गोष्टी सुविधा नाही, चार्जिंग नाही, नेटवर्क नाही, 4-4 5-5 दिवस अशा ठिकाणी निघाला तुमचा भाऊ. आणि खरंच खूप जास्त खतरनाक ॲडव्हेंचर जर्नी होणार. तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करून जावा नवीन असेल तर, कारण की मराठी माणसाचा व्हिडिओ बघण्यासाठी भारी वाटलं पाहिजे आणि अभिनंदन वाटलं पाहिजे खूप जास्त. तर ही माउंट बसून घेतो. ह्या 8,500 किलोमीटरमध्ये ना ही माउंट माझा फक्त एवढा एक मिस झाला. ही हो काही गोल फिरते तर कॅमेरा आपला गोप्रो बसतो इथं आणि समजा निघलेला आहे. तर असू द्या, सबस्क्राईब करून एक लाईक करून एक हर हर महादेव कमेंट करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हर हर महादेव.